साक्रीत प्रेसक्लब व जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने छत्रपती शिवरायांची जयंती उत्साहात साजरा. रयतेवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध प्रतिकूल परिस्थितीत लढण्याचे धारिष्ट्य ठेवणारे आणि रयतेचे राज्य निर्माण करण्यासाठी 18 पगड जातींना सोबत घेणारे उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवराय, असे प्रतिपादन पत्रकार जगदीश शिंदे यांनी केले. ते जनग्रामीण पत्रकार संघ व प्रेस क्लबच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिवजयंती उत्साहात बोलत होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बौद्ध महासभेचे जिल्हा सचिव राजेंद्र उर्फ नाना वाघ होते. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार GT Mohite, press क्लबचे अध्यक्ष बाळकृष्ण तोरवणे, जनग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश वाघ, पत्रकार शरद चव्हाण, जितेंद्र जगदाळे, संगपाल मोरे, खंडेराव पवार, प्रवीण पाटील, युवराज बोरसे, हेमंत महाले आदी उपस्थित होते. श्री शिंदे पुढे म्हणाले की महाराजांनी कुठल्याही जाती धर्माविरोधी लढाई केली नाही. समाज व्यवस्था गुन्ह्या गोविंदाने वाटचाल करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी स्त्री सन्मान, शेतकरी सन्मान, गोरगरीब कामगारांसाठी समान न्याय दान करून जनतेच्या मनातील स्वराज्य निर्माण केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळकृष्ण तोरवणे यांनी केले, तर सूत्रसंचालन आणि आभार प्रकाश वाघ यांनी मानले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे योगदान दिलं, तर ते अतिशय बहुमूल्य असं योगदान होतं. आणि विशेष म्हणजे त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य निर्माण करताना आपण पार्श्वभूमी पाहिली तर खूप मोठे कष्ट आणि त्यांची जिद्द खूप होती. असे हे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात, जगभरात.